सुस्वागतम, नमस्कार, धन्यवाद. रंगदेवता आणि स्थानदेवतेला प्रथमतः नम्र अभिवादन करून आज या ठिकाणी युवा सम्राट प्रतिष्ठान पनवेलपाडा विरार पूर्व आयोजित सार्वजनिक माघी गणेशोत्सव या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी आज दिनांक चार दोन दोन हजार पंचवीस रोजी आजचा हा आमने सामने भजनाचा रंगीत तथा संगीत मनोरंजक डबलबारीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी मी बुवा स्वतः श्री समीर रामा कदम आणि मला पखवाज साथ करतायत ते आकाश सावंत आणि तबला साथ करतायत ते विकास कसालकर, विशाल कसालकर आणि माझं भजन मंडळ. त्याचप्रमाणे आजच्या या डबलबारी सामन्यासाठी आमच्या जोडीला असणारे आजच्या एका रात्रीपुरतेचे आमचे प्रतिस्पर्धी बुवा बुवा श्री सन्माननीय गुंडू उर्फ विजय सावंत बुवा, हनुमान प्रासादिक भजन मंडळ, असे विजय सावंत उर्फ गुंडू सावंत बुवा आणि त्यांना पखवाज साथ करतायत ते विराज बावकर आणि तबला साथ करतायत ते विशाल कसालकर आणि त्यांचं भजन मंडळ यांचे माझ्या मंडळाच्या वतीनं लाख लाख आभार व्यक्त करतोय. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचे आयोजक सौ श्रद्धाताई दिलीप जाधव प्रमुख मार्गदर्शक, त्याचप्रमाणे सन्माननीय श्री दिलीप रमेश जाधव संस्थापक आणि अध्यक्ष, त्याचप्रमाणे अनिल रहाटे साहेब सचिव, अक्षय तावडे खजिनदार, अंकुश लांजेकर कार्यकारी अध्यक्ष, शिवा चौरसिया खजिनदार, गणपत ढवाळी उपाध्यक्ष, श्रीकांत पालकर उपखजिनदार, संतोष गोवळकर उपाध्यक्ष, रोशन चव्हाण उपखजिनदार, विकास भामुनकर उपसचिव, अजय शिंदे उपसचिव, त्याचप्रमाणे सर्व प्रमुख सल्लागार यांचे माझ्या मंडळाचे आभार व्यक्त करतोय. कार्यक्रमाला उशीर झालेला आहे. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमचे मित्र या ठिकाणी ज्यांनी आम्हाला फोनद्वारे संपर्क केला ते विशालजी मसूरकर यांचा या ठिकाणी माझ्यावर एक कार्यक्रम झालेला आहे. ते आमचे मित्र विशाल मसूरकर बुवा यांचे माझ्या मंडळाच्या वतीनं लाख लाख आभार व्यक्त करून या ठिकाणी आमचे दुसरे भजनी बुवा आणि आमचे मित्र नितेशजी धुळप यांचे सुद्धा माझ्या मंडळाच्या वतीनं लाख लाख आभार व्यक्त करतोय. त्यांना विनंती करतोय की त्यांनी येऊन खुर्चीचा मान ठेवायचा आहे. त्याचप्रमाणे इथे उपस्थित असणारे सर्व भजनी कलावंत, पखवाज वादक, ज्येष्ठ श्रेष्ठ नाट्यकर्मी या सर्वांचे माझ्या मंडळाच्या वतीनं लाख लाख आभार व्यक्त करून अवघ्या जगताचा आराध्य दैवत श्री गणपती गजाननाच्या चरणाशी नतमस्तक होऊन, विद्येचा आराध्य दैवत सरस्वती मातेच्या चरणाशी नतमस्तक होऊन, हैसरल्या जागेवाल्याक नमस्कार करून, कणकवलीच्या परमपूज्य भालचंद्र बाबांचे कृपा आशीर्वाद घेऊन आजच्या या आमने सामने रंगीत तथा संगीत मनोरंजक डबल बारीला सुरुवात करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. आणि त्याचबरोबर त्याचबरोबर या ठिकाणी थोडीशी दिलगिरी व्यक्त करतोय, कारण यायला उशीर झाला. आज ट्रेन लेट आहे, तुम्ही मुंबईकर तुम्हाला माहित आहे. आता माका असं वाटायला लागला झक मारले आणि मुंबई बघ, आणि विरारच्या ट्रेनमध्ये यायचं म्हणजे काय परिस्थिती असते ते तुमका नाही कळायचं, माका कळली आज. तरी सुद्धा पुन्हा एकदा सर्वांची माफी मागतोय. कार्यक्रम बुवानी सांगितल्याप्रमाणे वीस ते पंचवीस मिनिटं, थोडासा एक पाच दहा मिनिटं इकडे तिकडे होतील बुवा, कारण भजन, रूपावळ आणि प्रार्थना हे सगळं घ्यायचंय. त्याचप्रमाणे आमच्या बुवांचे भाऊ या ठिकाणी राजेंद्रजी सावंत या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे सुद्धा माझ्या मंडळाच्या वतीनं लाख लाख आभार व्यक्त करतोय. प्रथमतः भगवंताचं नामस्मरण करूया, कारण मनोरंजन हे होणार. दादा याची लेवल वाढवा आणि तबल्याचं माईक बंद आहे.
हॅलो हॅलो, या लेवल असं मला फील झालं पाहिजे की मी स्टुडिओत गातोय. हॅलो, पेटीचा आवाज कमी ठेवला तरी चालेल. हॅलो, वाजव तबल्याचं माईक बघा बंद. तुला वाजव, त्यांना वाजव. आ आ आ आ आ गप गप निध सा नि ध प ग ग प नि ध प ग रे नि नि सा. जिस जिसने तेरा नाम लिया, जिस जिसने तेरा नाम लिया, तू हो लिए जिसके साथ.
साईनाथ
तेरे हजारों हाथ. आ आ आ आ आ आ गणाधीश देवेश देवादिकांचा,
गणाधीश देवेश देवादिकांचा,
प्रभु विघ्नहर्ता दयाळू दयेचा,
प्रभु विघ्नहर्ता दयाळू दयेचा,
असे प्राण हा सर्व विद्या कलांचा,
असे प्राण हा
आ सर्व
विद्या कलांचा,
गुरुराज बल्लाळ सर्वा सुखाचा,
गुरुराज
बल्लाळ बल्लाळ बल्लाळ
सर्वा सुखाचा
गुरुराज बल्लाळ सर्व सुखाचा गुरुराज बल्लाळ सर्व सुखाचा.
सर्वा सुखाचा सर्वा सुखाचा सर्वा सुखाचा.
दादा बेस बघा फाटते. ओम ओम नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय. पुंडलीक वरदे
हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव
तुकाराम
श्री पंढरीनाथ श्री विघ्नहर्ता वक्रतुंड गणपती गजानन सिद्ध संकल्पाचा दाता श्री सत्यनारायण ग्रामदेवता श्री लिंगरवळनाथ श्री वेताळ मंजेश्वर स्वयंभू रामेश्वर भगवती पावनाई भवानी अंबिके जगदंबे कुलस्वामिनी तुळजा भवानी आई शिवराई सातेरी हेदुबाई माते तुझा
महाराज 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 विजय असो
हरिहार.
महादेव
आई जीवदानी मातेचा
विजय असो
जगद्गुरु दत्तात्रयांचा
विजय असो
श्री स्वामी समर्थांचा
विजय असो
आपापल्या आई वडिलांचा
विजय असो
हैसरल्या जागेवाल्याचा
विजय असो
सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य कैलासवासी काशीराम परब सुप्रसिद्ध भजन गायक गुरुवर्य सुशील गोठणकर.
बुवा बुवा.
हॅलो, पेटीचं माईक कमी करा. व श्री सन्माननीय रामचंद्र परब यांच्याकडनं व श्री रामचंद्र परब यांच्याकडून एकशे एक रुपयाचं बहुमूल्य असं पारितोषिक आलेलं आहे. स्वीकार करतोय, आभार मानतोय. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. दादा हलवू नका सेटिंग, कारण पंचवीस मिनिटच आहेत मग.
ठीक आहे. आज व माघी गणेश जयंतीच्या उत्सवानिमित्त या ठिकाणी गणपती विराजमान झालेला आहे, बरोबर ना? गणेश चतुर्थी म्हटल्यानंतर शंकर आणि पार्वतीचा जो पुत्र तो गजानन, आणि आज माघी गणेश जयंती म्हणजे कश्यप आणि अदितीचा पुत्र म्हणजे विनायक. आज भक्ती कशी असायला पाहिजे बघा. भक्ती बुवानी आज खरोखर बुवांचे आभार मानतोय, कारण मला उशीर झाला, बुवानी तेवढा वेळ घेतला, व धन्यवाद. पण डबल बारी नक्कीच बोलणार. हा, त्या गुरमीत जाऊ नको, ह्यो आज माका काय बोलायचं बोलणार, पंचवीस मिनिटं असली तरी बोलणार येणार. पण भक्ती कशी असायला पाहिजे बघा. वडिलांच्या आज्ञेवरनं आईचं मुंडकं उडवलं ते प्रभू परशुराम, आणि आईच्या आज्ञेवरून बापाला घरात यायला दिलं नाही तो गणपती गजानन. व भक्ती अशी असायला पाहिजे. लक्षात दिला. तुम्ही आयोजकांना मगासपासून सांगताय, मी एकदा इलय तेव्हा ऐकलंय, तो राहुलो होय असते ना, प्रत्येकाची वेळ येते ना, लक्षात दिला. आणि तुम्ही सांगितलं की त्याच्या पाकिटातले पैसे तुमका द्यावा, द्यावा, पैसे मी घेत नाही, समीर कदम रुपये घेतो, पैसे विषय तो आपला विषय नाही. बाकी माणूस चांगला. म्हणजे बऱ्याच वर्षानंतर, म्हणजे पाच वर्ष झाली आणि आता आमची ते मध्ये घसरटपूट झालेलो, आता परत चालू झाले. पण त्या दिवशी मला फोन केल्याने म्हणता समीर, म्हटलं काय आला बोंबाटतास कित्याक? म्हणता नाही रे, म्हणता हाली माका जवळचा दिसत नाही. तर म्हटलं चष्मो लाव, चष्मो लावा. तो म्हणता अरे चष्मो लावलोय, चष्मो लावले तर शेजारीन म्हणता चष्म्यात चांगले दिसत. मग मी म्हटलं चष्मो काढा, म्हणता मी चष्मो काढलोय, पण चष्मो काढल्यावर शेजारीन भंगली दिसत नाही. अशी यांची काजळ लावलेला दिसत. हॅलो हॅलो, थोडा आवाज दादा, माईक दुसरा आहे, आवाज हे होतोय, रिंग होतोय आवाज, आउटला येतो का आवाज? इकडे ब्लिंग होतोय, जरा लवकर. हॅलो हॅलो हॅलो, ठीक आहे सर, बघूया नंतर.
सुंदर भजनाची सुरुवात बुवानी केलेली आहे. बरंचसं अध्यात्म त्या माध्यमातून, भजनाच्या माध्यमातून बुवानी सांगितलेले आहे. आणि आ आ आ हृदया बुझिलीन हृदया बुझिलीन हृदया बुझिलीन लोभी आली हा, हृदया बुझिलीन लोभी आली हा, मकरंद ठेवा मकरंद ठेवा मकरंद ठेवा लुटण्यासी आला, मकरंद ठेवा लुटण्यासी आला, बांधी जीवाला बांधी जीवाला बांधी जीवाला तुकाशा मनी, बांधी जीवाला तुकाशा मनी मर्म
मर्मबंधातली ठेवई, मर्मबंधातली ठेवई, मर्मबंधातली ठेवई.
हे मम आ आ पेटीचा आवाज कमी करा. सुंदर साऊंड सर्व्हिस आहे, धन्यवाद. आ आ सांब सदा शिव भोळा हरिहर, सांब सदा शिव भोळा हरिहर सांब सदा शिव भोळा हरिहर
सांब सदा शिव भोळा हरिहर सांब सदा शिव भोळा
भोळा हरिहर
सांब सदा शिव भोळा
हरिहर सांब सदा शिव भोळा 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 सांब सदा शिव भोळा हरिहर सांब सदा शिव
सा नि सा ध नि प ध म प ग म ग रे सा सा नि सा ध नि प ध म प ग म ग रे सा ग ग म म प प नि नि सा सा ग ग म म प प नि नि सा सा ग ग म म प प नि नि सा सा
सांब सदा शिव भोळा हरिहर सांब सदा शिव भोळा हरिहर सांब सदा शिव
ग रे ग रे ग रे ग रे नि रे सा नि प प प ध म प ग म प नि सा नि सा प ध म प ग म प नि सा नि सा प ध म प ग म प नि.
सांब सदा शिव भोळा हरिहर सांब सदा शिव भोळा हरिहर सांब सदा शिव
ग ग ग सा म प म सा प प सा नि नि सा ग ग सा म म सा प सा नि सा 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 नि ध नि सा सा नि ध नि सा सा नि ध नि सा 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 नि ध नि सा सा नि ध नि सा सा नि ध नि सा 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 नि ध नि सा सा नि ध नि सा सा नि ध नि सा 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 सदा शिव भोळा
हरिहर
सदा शिव
भोळा हरिहर
सदा शिव भोळा.
हरिहर. नीलकंठ गंगाधर कंठी नीलकंठ गंगाधर कंठी रुद्राक्षांच्या माळा
नीलकंठ गंगाधर कंठी रुद्राक्षाच्या माळा नीलकंठ गंगाधर कंठी रुद्राक्षाच्या माळा.
नीलकंठ गंगाधर कंठी नीलकंठ गंगाधर कंठी रुद्राक्षांच्या माळा
सांब सदा शिव भोळा
हरिहर.
सदा शिव भोळा हरिहर सांब सदा शिव भोळा.
त्रिशूळ डमरुधर त्रिनेत्रधारी त्रिशूळ डमरुधर त्रिनेत्रधारी
त्रिशूळ डमरुधर त्रिनेत्रधारी त्रिशूळ डमरुधर त्रिनेत्रधारी
त्रिशूळ डमरुधर धर आ आ आ आ त्रिशूळ डम
त्रिनेत्रधारी त्रिशूळ डमरुधर त्रिनेत्रधारी.
अर्धचंद्र शिरी रुंड सर्पगळा
चंद्र
अर्धचंद्र शिरी अर्धचंद्र शिरी अर्धचंद्र शिरी रुंड सर्प गळा. नीळकंठ गंगाधर कंठी नीळकंठ गंगाधर कंठी रुद्राक्षांच्या माळा माळा. नीळकंठ गंगाधर कंठी रुद्राक्षांच्या माळा. हरिहर डम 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 डमरू वाजे तालावरती शंकर नाचे. डम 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 डमरू वाजे डम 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 डमरू वा डम डम डमरू वाजे तालावरती शंकर नाचे. नारद तुंबर करती गायना मंत्रमुखी ओम नमः शिवाय. नारद तुंबर करती गायना मंत्रमुखी ओम नमः शिवाय. नारद तुंबर करती गायना मंत्रमुखी ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. नीळकंठ गंगाधर कंठी नीळकंठ गंगाधर कंठी नीळकंठ गंगाधर कंठी रुद्राक्षांच्या माळा. नीळकंठ गंगाधर कंठी रुद्राक्षांच्या माळा. हरिहर भोळा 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 भोळा.